आपल्या आवाजच्या या नवीन बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवसभरातल्या घडामोडी आपण पाहणार आहोत सगळ्या सविस्तरपणे. मात्र सुरुवातीला पाहूयात या हेडलाईन्स. पाणी प्रश्न बनत चाललाय दिवसेंदिवस गंभीर. खेडमधल्या शेतकऱ्यांनी चाकण येथे रास्ता रोको करून आणि पाटबंधारे खात्याच्या कार्यालयात ठोकून न्यायालयाच्या पाणी सोडण्याच्या आदेशाला केलाय तीव्र विरोध. चाळकवाडी येथील टोलनाक्यावर शेतकऱ्यांनी पाडले काम बंद. पायाभरणी करताना मुरमाऐवजी माती वापरत असल्याचा पर्दाफाश केला इथल्या शेतकऱ्यांनी. या आणि इतरही अनेक घडामोडी आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर. काय घडलं,
कुठं घडलं,
कसं घडलं?
आता पहा रोजच्या घडामोडी घर बसल्या आपल्या टीव्हीवर.
हो, आपल्या स्थानिक केबलद्वारे आम्ही घेऊन येत आहोत Aapla Awaj.
आपल्या हक्काचे व्यासपीठ, अर्थातच हाक तुमची साथ आमची.
आज आपण आपल्या आवाजच्या या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत तो म्हणजे आपल्या सगळ्यांशी संबंधित असणारा जिव्हाळ्याचा प्रश्न, तो म्हणजे पाणी प्रश्न. यंदा पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे, त्यामुळे धरणांमध्ये पाण्याची पातळी फारशी समाधानकारक नव्हती. त्यातच आता उच्च न्यायालयाने जी याचिका होती आमदार सुरेश गोरे यांनी दाखल केलेली पाणी सोडण्याच्या संदर्भातची, ती फेटाळून लावली आणि ह्या धरणांमधून पाणी उजनीकरता सोडण्याचे आदेश दिले होते. याच्या विरोधातच आज शेतकरी चाकणमध्ये रस्त्यावर उतरले. त्यासोबतच पाटबंधारे खात्याच्या कार्यालयाला टाळे देखील ठोकण्यात आले होते. या संदर्भातला हा सगळा प्रकार आजचा जो घडलेला आहे तो आपण सविस्तरपणे पाहूयात. पुणे नाशिक महामार्गावर चाकण येथे शिवसैनिकांनी रास्ता रोको केला तर भाजप कार्यकर्त्यांनी थेट भामा आसखेड धरणावरच आंदोलन केलं. भामा खोऱ्यातील शेतकऱ्यांनी भामा आसखेड धरणावर आंदोलन करून येथील उपअभियंता गणेश हासे यांच्या कार्यालयात टाळं ठोकलं.
पाणी जर सोडलं तर आम्ही काही झालं तरी आम्हाला आम्ही धरणातले सोडण्यात येणाऱ्या नदीच्या पात्रात बसू. तालुक्यातले सर्वसामान्य शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि आणि आम्ही जलसमाधी त्या ठिकाणी पाण्यात बसून आम्ही त्या ठिकाणी ठिय्या मांडू आणि नाहीतर आम्ही संपूर्ण याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन पाण्यासंदर्भात करू.
ऊस कारखानदारी जगली पाहिजे आणि साखर यांना मिळाली पाहिजे, यांची पोटं भरली पाहिजेत. म्हणून यांनी पुणे जिल्ह्यातील चार धरणांचं दहा टीएमसी पाणी हे जर उजनीला सोडलं तर येथील जनावरं, माणसं आणि संपूर्ण त्या भागातील वस्ती ही आठ महिने पाण्यापासून वंचित राहणार आहे. तर आम्ही विनंती करतो की याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला तुम्ही करू द्यायला लावू नका आणि या धरणाचं पाणी सोडू नका.
या भागातील जनतेला आज पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, भविष्यामध्ये होऊ नये यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत.
शिवसेनेमध्ये सत्तेमध्ये असलो तरी आम्ही शेतकऱ्यांबरोबर आहोत, सर्वसामान्यांबरोबर आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये उजनी धरणाला पाणी आम्ही जाऊ देणार नाही. वेळ आली तर जेल जल समाधी घेऊ किंवा किंबहुना आता तुम्ही गाड्या उभ्या केल्यात, आता आम्हाला टाकून जेलमध्ये नेलं तरी आमचं काही म्हणणं राहणार नाही.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने या ठिकाणी या धरणाच्या बाबतीतल्या आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय न घेतल्यामुळं आता या ठिकाणी ही वेळ आलेली आहे. त्यांनी पाण्याचं नियोजन केलं नाही म्हणून आम्ही या ठिकाणी एक पाण्याचा थेंबही जाऊन देणार नाही.
भाजप आणि शिवसेना केंद्रात आणि राज्यात एकत्र सत्तेत असताना सरकार विरोधात एकाच प्रश्नावर वेगवेगळे आंदोलन करत आहेत. शिवाय सुट्टीच्या दिवशी हे आंदोलन होत असल्याने या आंदोलनाकडे प्रशासन लक्ष देणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहेच. तर अशा प्रकारे शेतकरी रस्त्यावर उतरून हा विरोध दर्शवत आहेत. त्यांचा धरणामधून पाणी सोडण्यासाठी तीव्र विरोध आहे. रस्त्यावर उतरून या संदर्भाचा विरोध ते दाखवत आहेत. आपल्या मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची यावरची काय भूमिका आहे हे जाणून देखील आम्ही घेतलं आहे. आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. पाहूयात ते काय म्हणतात या प्रश्नावर.
सध्या जो पाण्याचा प्रश्न खूप महत्वाचा असतोय, पाण्याच्या याच्यावरून आज जे काय राजकारण सुरू झाले, नेमकी शिवसेनेची भूमिका कशी असणार आहे आणि हे पाणी जाते ते योग्य पद्धतीने जाते किंवा याच्यामध्ये काय वाटतं, तुमची भूमिका काय असेल नेमकी?
शिवसेनेची पक्षाची अधिकृत भूमिका म्हणण्यापेक्षा ह्या भागातले आम्ही आमदार खासदार शिवसेनेचे असल्यामुळं नक्कीच या परिसरामध्ये जनतेवर अन्याय होऊन इथलं पाणी महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मोठ्या प्रमाणात वळवण्यामध्ये सरकारनं आणि प्राधिकरणानं जो निर्णय घेतला त्याच्या विरोधात आम्ही ठामपणे उभे आहोत. नुकताच आमच्याच पक्षातले आमदार सन्माननीय सुरेश भाऊ गोरे यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली, त्याची सुनावणी चालू आहे. दुसऱ्या बाजूला मला हे सांगायचं की ह्या भागातल्या जमिनींनी शेतकऱ्यांनी आपापल्या जमिनी दिल्या, धरणं उभी राहिली आणि सुरुवातीला त्याचं नियोजन हे फक्त ह्या जिल्ह्यापुरतं आणि परिसरापुरतं होतं आणि आता हे सगळं पाणी जर खाली उजनीला जात असेल तर त्याचा त्याला आमचा कडाडून विरोध आहे. आम्ही यापूर्वी सुद्धा निदर्शनं केली आहे आणि ह्यापुढे करत राहणार आहे. उद्याच चाकण या ठिकाणी भव्य रास्ता रोको सकाळी आम्ही घेतलेला आहे सरकारच्या ह्या निर्णयाच्या विरोधामध्ये. एका बाजूला आम्ही आमच्या पुणे जिल्ह्यामध्येच शेतकऱ्यांचं पुनर्वसन झालेलं नाही, पुनर्वसन झालेलं नसताना पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेला पाणी जातंय याला सुद्धा आमचा विरोध आहे. जर पुणे जिल्ह्यातच पाण्याला जर आम्ही विरोध करत असू तर सोलापूरमध्ये आणि इतर भागामध्ये जर पाणी जात असेल तर त्याला आम्ही जीवाच्या पलीकडे ठामपणे उभे राहून विरोध करणार आहोत आणि करतोय. आणि सरकारची ही भूमिका ह्या भागातल्या शेतकऱ्यावर अन्याय करणारी आहे.
जवळजवळ उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की पाणी सोडण्यात यावं, पण हे पाणी नदीपात्रातून जातंय, नदीपात्रातून जात जाणार आहे, तर ही भूमिका नेमकी कशी वाटते तुम्हाला?
आता नदीपात्रातून जाईल किंवा कालव्यातून जाईल त्याचा प्रश्न नाही. माझ्या दृष्टीनं पाणी सोडणं, उजनीला पाणी सोडणं याला याला आमचा विरोध आहे आणि ही भूमिका सरकारचा जर निर्णय असला तरी आम्ही कोर्टावर कोर्टाच्या नियमाप्रमाणे भांडतोय आणि कोर्टाचा जरी निर्णय विरोधामध्ये गेला तरी आम्हाला शेवटी आंदोलन करावं लागणार आहे आणि पाणी सोडताना सुद्धा आम्ही प्राणाची आहुती देऊ पण प्राणी सो पाणी सोडणार नाही.
यासोबत विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, हे पण तुमच्या सोबत आहेत काय आंदोलनामध्ये?
मला वाटतं ह्या भागातली सगळी जनता पक्षाचा विचार बाजूला सोडून मग राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, भाजप, मनसे सगळ्यांची एकच भूमिका आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी, शेतीचं पाणी उजनीला जाऊ नये या विरोधात आम्ही आहे, या भूमिकेमध्ये आम्ही आहोत.
तर पुणे नाशिक महामार्गाचं हे काम सुरू असताना शेतकऱ्यांची त्याच्यावर बारीक नजर आहे. खरं तर या शेतकऱ्यांचा या कामाला विरोध आहे, मात्र तरी देखील चाळकवाडीमधल्या शेतकऱ्यांनी हा निकृष्ट दर्जाच्या कामाचा प्रकार समोर आणून एक प्रकारे त्यांचं या कामावरचं असणारं बारीक लक्ष आपल्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. पुणे नाशिक महामार्ग क्रमांक पन्नासच्या सध्या रुंदीकरणाचे काम सुरू आहे. चाळकवाडी येथे टोल नाक्याचे काम सुरू आहे. या नाक्यास सध्या शेतकऱ्यांचा विरोध होताना दिसतोय. मात्र या टोलचे काम चालू असताना या पायाभरणीसाठी वापरला जाणारा मुरुम हा इथल्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास आला आणि त्यांनी या कामावर आक्षेप घेतला. ठेकेदारांनी रातोरात किमान पन्नास डंपर माती येथे टाकून कामास सुरुवात केली. शेतकऱ्यांनी हा प्रकार पाहिल्यानंतर हे काम बंद पाडून त्यास जाब विचारला.
आपण आहोत आता नॅशनल हायवे क्रमांक पन्नास याच ठिकाणी याच ठिकाणी आता टोल नाक्याचे काम चालू आहे, चौपदरीकरणाचे काम चालू आहे. त्याची पायाभरणी जी आहे आपण पायाभरणी पाहू शकता, अगदी माती टाकून पायाभरणी चालू आहे. खरं तर या ठिकाणी मुरम टाकायला पाहिजे, मुरम कुठल्या प्रकारे टाकलेला गेलेला नाहीये. आपण पाहू शकता ग्रामस्थांनी विरोध केल्यानंतर ठेकेदार जेव्हा ते कशा प्रकारे माती उचलून नेत आहेत परत हे आपण प्रत्यक्ष पाहू शकता. अगदी निकृष्ट प्रकारचे हे काम चालू आहे म्हणून ग्रामस्थांनी हे काम बंद पाडलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी इथे विरोध केला, त्यापैकी प्रकाश चाळक शेतकरी हे काय म्हणतायत पहा.
गेल्या तीन वर्षापासून शासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु शासनाने आम्हाला कुठल्या प्रकारचं उत्तर दिलेलं नाही. आणि आता तुम्ही बघू शकता ही सगळे आता माती टाकलेली आहे वावरातली आणि आता ही उचलायचं काम चालू केलं ग्रामस्थांनी विरोध केल्यामुळं आणि शासनाची कुठल्याही बाबतीत आम्हाला सहकार्याची भूमिका दाखवलेली नाहीये.
इथून मागे आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचा त्रास झाला या नॅशनल हायवेमुळे आपण पाहत आहात प्रत्यक्ष माती कशा प्रकारे टाकली गेली, शेतकऱ्यांनी कसा विरोध केला आणि आता ठेकेदार कशा प्रकारे निकृष्ट कामातली टाकलेली माती उचलत आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी नेऊन टाकत आहेत. गोपीनाथ शिंदे, Aapla Awaj, आळेफाटा.
वळूयात आता संक्षिप्त वृत्ताकडे. आपण दिवसभरातल्या घडामोडी या संक्षिप्त वृत्तामधून थोडक्यात पाहणार आहोत. पाहूयात या घडामोडी. आज कार्तिकी एकादशी या निमित्ताने गावगावच्या विठ्ठल मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. तसेच पंढरपूरमधल्या विठ्ठल मंदिरात प्रशासनाच्या वतीने आज पहाटेच महाआरती करण्यात आली.
अवकाळी पावसाने जुन्नरसह आंबेगाव आणि खेड तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. जुन्नरमध्ये सुमारे एक तास ही पावसाची रिपरिप सुरू होती, तर आंबेगाव आणि खेडमध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी बरसल्या. या अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची देखील तारांबळ उडाली. येत्या दोन ते तीन दिवसात पावसासोबत गारपिटीचा अंदाज वर्तवल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. आज सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आळेफाट्याजवळ आळेखिंड येथे संगमनेर पुणे या एस टी बस आणि मारुती एट हंड्रेडचा अपघात झाला. या अपघातात एक लहान मुलगी आणि महिला जखमी झाली असून आंबी दुमाला या बोट्याजवळ असणाऱ्या गावातील गिरीश देसले हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर आळेफाटा येथील माऊली हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. तर या होत्या आज दिवसभरातल्या घडामोडी. आपण भेटणार आहोत आता उद्याच्या बातमीपत्रामध्ये नवीन घडामोडींसह. मात्र जाता जाता पाहूयात हेडलाईन्स. पाणी प्रश्न बनत चाललाय दिवसेंदिवस गंभीर. खेडमधल्या शेतकऱ्यांनी चाकण येथे रास्ता रोको करून आणि पाटबंधारे खात्याच्या कार्यालयात ठोकून न्यायालयाच्या पाणी सोडण्याच्या आदेशाला केलाय तीव्र विरोध. चाळकवाडी येथील टोलनाक्यावर शेतकऱ्यांनी पाडले काम बंद. पायाभरणी करताना मुरमाऐवजी माती वापरत असल्याचा पर्दाफाश केला इथल्या शेतकऱ्यांनी. बातमीपत्रामध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटणार आहोत उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.